कोण आहे तुझ्या टी शर्टवर? कोण आहे हा? सिंह की वाघ? सिंह आहे काय? हाय कर. Welcome to the new video, welcome to the new day. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha आणि हा आयुष आणि हा वेदू, आम्ही तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुझे डोळे का सुजले?
आता सुटलो.
आत्ता सुटला?
होय.
दुखत असेल तेव्हा दुखल्यासारखं वाटत असेल.
असं हा.
नाही, पोट बीट फुगलं तर दुखल्यासारखं वाटत असेल.
गणपती आले की काय करू आणि काय नको असंच होऊन जातं सगळ्यांचं. आज तर घरी मुगाच्या डाळीचे भजी बनणार होते, त्याची तयारी मी सुरू केली होती. दोन अडीच तास मूग डाळ पाण्यात चांगली भिजवून घ्यायची आणि मग मिक्सरला अशी एक पेस्ट टाईप कन्सिस्टन्सी होईल इतकं बारीक वाटून घ्यायचं. अगदी बारीक नाही करायचं आणि हो, त्यात जास्त पाणीसुद्धा नाही घालायचं, नाहीतर ते अति पातळ होऊन जातं आणि मग मिक्स करताना नाकी नऊ येतात.
छान असं ऊन पडलंय आणि गणपती आल्यापासून तेवढा पाऊस पण नाही झालेला. काल गौरी आवाहन होतं, आज गौरी पूजन आहे. गौरी आवाहनाच्या दिवशी गौराई घरी येतात. आमच्या घरी काही गौराई येत नाहीत, पण गौरी पूजनाच्या दिवशी घरातल्या सौभाग्यवती स्त्रिया जो हौसा भरतात, तर तो मम्मी आणि काकी भरतात नेहमी दरवर्षी. तर आता घरी त्याचीच तयारी चालू आहे. आमच्याकडे त्याला हौसा म्हणतात, काही ठिकाणी वौसा, काही ठिकाणी ओवसा असं म्हणतात. गौराई ही माहेरवाशीण असते, तिचा मानपान या हौशामधून केला जातो. नववधूसाठी किंवा कोणत्याही सौभाग्यवती स्त्रीसाठी तिचा पहिला हौसा हा नेहमीच खास असतो. आमच्याकडे तर अशी एक मला नेमकी आठवत नाही आहेत, पण पाच सहा काहीतरी सुपं असतात. तर त्या सुपांमध्ये पाच पाच फळं, भोपळ्याची पानं, असं बरंच काही काही असतं. आणि ती नववधू प्रत्येक घरामध्ये वाडीतल्या फिरते, जवळच्या नातेवाईकांकडे जाते हौसा घेऊन. तर आज तोच दिवस आहे हौशाचा, घरी त्याची तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवते नेमकं काय कसं असतं. आणि आमच्याकडे कोकणात हौशाच्या दिवशी घाऱ्या केल्या जातात काकडीच्या. आता यावर्षी काकडीच लागली नाही आहे, तर त्यामुळे त्या घाऱ्या न करता साधे वडे करतायत. पण जर तुम्हाला काकडीच्या घाऱ्यांची रेसिपी पाहायची असेल ना, तर आपल्या या आधीच्या गेल्या वर्षीच्या हौशाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती दाखवली आहे. त्याची लिंक हवं तर कमेंट बॉक्समध्ये देते.
पिन करून देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तर तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. आता आपण घरी जाऊया आणि बघूया काय काय तयारी झाली आहे, काय काय तयारी बाकी आहे. पप्पा पूजा करतायत, पूजा झाली की बाप्पांचं दर्शनसुद्धा घडवते. या.
घरी माहेरवाशीण आल्यानंतर तिच्या पाहुणचारात कोणतीच कमी पडू दिली जात नाही. गौराईचं सुद्धा तसंच असतं. गौराईसाठी जो हौसा भरला जातो त्यामध्ये काकडी, कारलं, दोडका, पडवळ, भेंडी, खोबरं, एखाद दुसरं फळ अशा पद्धतीने त्या सीझनमध्ये अवेलेबल असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा समावेश गौराईच्या हौशामध्ये केला जातो. काकडीच्या घाऱ्यासुद्धा करतात, पण यावर्षी काकडीच अवेलेबल नव्हती. जी होती ती विकतची आणलेली होती आणि घाऱ्या करण्याएवढी काकडी विकत आणणं परवडत नाही, त्यामुळे मम्मी ते साधे भाजणीचे वडे करतीये. मघाशी आपण जी भिजवलेली मुगाची डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतली तर त्यामध्ये हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ घालून ती व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि चमच्याच्या मदतीने ती गरम तेलात सोडून त्याचे भजी करून घ्यायचे.
भजी
हम्म. हे काय आहे? काय आहे?
भजी आहे, खा सावकाश खा, गरम आहे, गरम आहे ना?
मम्मी आता इथे हौसा भरतीये. हौसा हा सुपामध्ये भरला जातो. सुपाच्या पुढच्या बाजूला पाच वेळा धागा गुंडाळला जातो आणि मग त्यामध्ये काकडीची पानं ठेवली जातात. त्या काकडीच्या पानांवर आपला विडा ठेवला जातो. त्यानंतर मग त्या विड्याच्या पानांवर आपल्याकडे जे काही अवेलेबल आहे, म्हणजे त्या सीझनमध्ये आपल्याला जे काही फळ मिळतं तर ते प्रत्येक फळ छोटे छोटे तुकडे करून त्याचे ठेवले जातात. तसंच मम्मी आता इथे तसे तुकडे ठेवतीये. त्यामध्ये मगाशी दाखवल्याप्रमाणे काकडी, कारलं, पडवळ, भेंडी, एखादं फळ, फळ म्हणून सफरचंद ठेवलं जातं आमच्याकडे आणि सुकं खोबरंसुद्धा ठेवतात आणि अशा प्रकारे हौसा भरला जातो. त्यावर काकडीच्या घाऱ्या ठेवतात, काही जण फुलं ठेवतात.
वेदू गे वेदू गेलाय. पिशवी नाही गावली बाबा, हो शोधते. हं, झालं.
त्यानंतर मग माझा मामा घरी आला आणि आम्ही सगळी भावंडं मिळून माझ्या मावशांकडे गणपतीच्या पाया पडायला गेलो होतो.
सगळ्यात आधी तर आम्ही दादा भैयाकडे गेलो होतो. त्या दोघांनी गणपतीसाठी इतकी सुंदर सजावट केली होती की एकच नंबर. दादाने हल्लीच त्याचं एक नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, मी संगमेश्वरी या नावानं, आणि त्याच नावानं त्याचं इंस्टाग्रामवर एक पेजसुद्धा आहे, नक्की चेक करा.
ए, धबधबा बघा.
आपण तिकडेच जाणार आहे.
तो बघ धबधबा तिकडे. नदी बघ.
मला पोहताच येत नाही. मला येत पण एवढ्या मोठ्या नदीत नाही जाऊ. मला त्यांना बांधायला.
काय आहे? मोठा आहे ना? तू पण घे असा गणपती बघ, छान आहे ना. हम्म. पीओपीचा की मातीचाच ना हा?
दुसऱ्या मावशीकडे गणपतीच्या पाया पडून झाल्यानंतर काका आम्हाला एका देवाच्या जागी घेऊन गेले. आता आपण सध्या सगळे तिकडेच चाललोय. जे कोणी कोकणातले आहेत त्यांना ही जागा नक्कीच माहिती असेल आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की आपण कुठे आलोय.
आम्ही चाललो आता गरम पाण्याचे बघायला आणि आम्ही सगळे जण आहेत. हे बघा पाटी पण दिस दिसत बघा,
दिसतंय.
हे खाली पाणी.
तुझं नाव सांग.
माझं नाव मयुरेश संतोष जाधव.
हा माझा धाकटा भाऊ, माझ्या मावशीचा मुलगा, आणि हा कार्तिक.
लावत नाही तुम्ही बारच्या पोरांना.
भरलाय.
तू उडी मारी बिरी.
आणि हा कार्तिकला घे.
कार्तिक इकडे.
नाही, एवढं नाही भरलं.
काय एवढं नाही काय इथं पाहिजे.
आंघोळ करतो.
कार्तिक एकामेकाला ढकला पाठी या.
कार्तिक.
इकडे इकडे असा.
काका ओ काका तरी
दादा वाढला.
ओय, पाणी संपत का?
संपत नाही.
हा?
नाही.
मग तिथलं होल तसं लावलेला.
तो होल तिकडे जायला.
ओव्हरफुल पाणी जातं बाहेर.
मग आम्ही पाणी तुम्ही सोडणार.
हा?
पाणी
हाताने घे ना, हाताने घे ना, पाय नाही काय.
खूप गरम आहे.
हाताने घे असं.
हे साफ नाही करत.
म्हणजे म्हणजे हे पाणी येतात ना इकडे.
ते गरम पाणी.
वाफा बघ येत आहेत.
महाशिवरात्रीला दोन्हीकडे पण झरे आहेत.
फोटो मस्त.
हे नाही, हे गरम तेवढं तेवढं नाही गरम.
तू बेडकं नव्हे, तोंडात पाणी घे. कसं पाणी बघ, पाणी पण तोंडात घे. तिकडे लेडीज आंघोळ करतात.
चला चला, बस झालं. कुठं
देवळात
देवा?
तुम्ही नाही जाय, आपण नाही जायचं आहे.
ए, पुढे यायचं, पुढे जाऊ इकडं.
ज्यांनी चिकन मटण खाल्लंय त्यांनी देवळात नाही.
मी नाही खाल्लंय.
शंकराच्या पिंडी आहे.
हे नाही खाल्लं नाही. मी नाही खाल्ल्यामुळे मी जातोय आता मंदिर मंदिरात.
कुठे तू काय खाल्लं नाही? मग काय खाल्लं तिथे आईकडे? चांगले दिसताय आयुष, मी मारीन धरू ना.
किती म्हणजे आता किती उंची झाली?
सहा
हा?
पाच सहा
काय सहा मी साडे सहा पाच चार आहे.
किती
पाच पाच चार आहे.
पाच चार आहे.
हा
एकशे एकोणसत्तर
मी पावणे
मग हा एकोणसत्तर.
वन सिक्स्टी नाईन. हा
वन सिक्स्टी नाईन म्हणजे
मी सहा फूट असेल जवळजवळ मला वाटतं. किती सहा फूट आहे? सहा पावणे सहा फूट आहे.
हा
पावणे सहा फूट आहे.
संगमेश्वर तालुक्यातील राजवाडी या गावातील श्री शंभू महादेवांचं हे स्वयंभू असं स्थान आहे. इथे येताना मांसाहार करून येण्यास सक्त मनाई आहे. हे मंदिर पांडवकालीन असून पांडवांनी एका रात्रीत बांधलेल्या मंदिरांपैकी हे एक आहे. या मंदिराचा गाभारा अत्यंत शांत आणि तितकाच थंडगार असा आहे. या मंदिराच्या खांबांवर, इथल्या प्रवेशद्वारांवर अशी निरनिराळी चित्र रेखाटलेली आहेत की ज्यावर आता संशोधक येऊन
तो हे
त्याचा निगडी निगडीचा काम
संशोधनसुद्धा करतायत.
निगडीचा ना?
आहे. हा हा ते महायुद्ध झालं ना पहिलं, तेच आहे. याच्यावर दिलेलं आहे बघ. याच्यावर दिलेलं आहे, आपण पण दिलेलं आहे.
कुठलं महायुद्ध?
म्हणजे त्या पांडवकालीन झालं होतं ना युद्ध, हा त्यातलं त्याच्यापैकी त्यांनी ते याच्यावर रेखणी केलेली आहे पांडवांनी.
कुरुक्षेत्रातलं. हा, पांडवांनी. पण तेव्हा पांडव फिरत होते ना, मग ते तेव्हा कुठून रेखणी केली?
हा
तेव्हा युद्ध झालं होतं.
म्हणजे हो, मग युद्धानंतर म्हणजे मोठं युद्ध म्हणजे एकदम ते संपले त्याच्या वेळेस नव्हतेच ना, त्याच्या अगोदरची गोष्ट.
हा, छोटं छोटं काय.
हम्म.
आणि ते तिथे बाहेर काय आहे ते बघ.
ते ते ना ते काही सांगू शकत नाही.
हा,
बरेच वेळेला आम्ही पण त्याची निरीक्षण केलं किंवा परीक्षा केली पण नाही करता काय. उल्लेख काय त्यांच्यात काय आहे दिले हा दोन्ही पण घोडे दोन्ही पण घोडे असतात असं पण
घोडा आहे एक वाटतं, एक घोडा आहे वाटतं इकडचा. हो, दोन्ही पण घोडेच आहेत. आणि या देवळाचं नाव काय?
वाटत नाही, घोडा वाटत नाही.
हा
देऊळ, देव कुठचा?
श्री सोमेश्वर.
सोमेश.
वाघा नाही वाटत मला.
हे पण एका रात्रीतच बांधलेलं ना?
हम्म?
एका रात्रीतलंच ना हे पण?
कर्णेश्वर, आमनेश्वर आणि सोमेश्वर.
कर्णेश्वर आणि
आमनेश्वर, सोमेश्वर.
ते कर्णेश्वर संग
कर्णेश्वर तर याचा वध झाला तो संभाजीचा.
हा, आणि आमणेश्वर आणि हे कुठलं?
आमनेश्वर बुरुंबाईमध्ये. सोमेश्वर.
सोमेश्वर.
हम्म.
सोमेश्वर, कर्णेश्वर तिथं आणि कुणकेश्वर
कुणकेश्वर तिकडे ना.
खाली ना कुडाळच्या आणि तिकडे ना.
हां,
आणि दुसरं पण कुठचं ते
दुसरं पण कुठले तरी आहे ते.
मी गेलो तिथं, मला आठवत नाही.
काय नाही
सप्तेश्वर कुठं कुठं ते ते इकडेच आहे ना आपल्या इकडं.
सप्तेश्वर.
नाही, ते देवरुखला नाही ना सप्तेश्वर.
सप्तेश्वर आपल्या ह्याच्या इथं कुठं ते महावीर.
कुठं सांग?
श्रीलंकेत.
अरे इकडे असे
त्या फोटो आला.
काय बघतोयस मयू?
खातो पितो काय तो?
मासे.
हा, तसं जसं हॉटेलला गेला असेल ना तर ते.
आहेत.
ए, इथं फोटो आला तू मोठा मासा.
ए बाबा, पडेल पडेल, तू पडशील रे.
हम्म.
ए, इथं फोटो आला.
करून तिथे ते घेण्यासारख्या ठिकाणी अकरा आहे.
पाणी बघ आता मस्त.
काय म्हणतोस?
मला विचारायचं सगळं
आम्ही काय कधी बघितलेलं.
हो.
अरे गार गार. अपमान करण्यात भावंड एक्सपर्ट असतात ना.
करेक्ट आहे. तुला आता
आणि आणि भाऊ तर त्याच्यात एक नंबर.
एक नंबर.
बहिणीची साधी छत्री नाही पकडू शकत.
लागली भूक लागली पाहिजे.
म्हणजे याच्यावरती वीज तयार करायचा
वासच येतोय.
वाफ येतोय बघ.
विचार चालला होता, पण त्यांना ऐंशी टक्के पाहिजे होतं, फक्त सहासष्ट टक्के गावलेलं आहे.
मासे आहेत त्याच्यात.
काय हे काय सा सहासष्ट
गरम गरम पाणी हे
ओ काका, याच्यात मासे आहेत.
टक्के.
म्हणजे त्यांना ऐंशी टक्के जर असतं ना.
पाहिजे असं टाका.
ओ खाली जा. चला चला.
खाली कुठं आता?
पाहिजे असं टाका.
खाली नदीत दाखवायला लागला.
माझ्या माझ्या माझी तर
खाली कुठे उतरायचं?
का खाली कुठे उतरायचं?
हं?
बाद झालं, तुमचा हात बाजल. ते पोरं काय घबरायची नाही.
होय.
तुम्ही हात घाला स्वतः, त्यांना नका.
प्रत्येकाने प्रत्येकाने बघा ना, प्रत्येकाने बघा.
हं, हात घाला त्याच्यात.
बघा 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 रे, बिंदास बिंदास, नाही भाजणार.
ए भाजल हात.
बघा तुम्ही, एवढा भाजत नाही.
बोरिंग मध्ये हात टाका त्या. भाजलं तर उचलतील लगेच.
मैदे छत्ती.
बोट.
काय तू काय हे करते व्हिडिओ बघ, तरी पण तुला सांग.
खाली उतरा, उड्या मारा. आपण पड
तसं पाणी याच्यावर मारायचं ना मग.
ह्याच्यात मोठे मोठे मासे असतात ना?
वरून जायचं.
हां,
मयू उभा राहा, फोटो काढूया.
हा, तिथं गरम नाही, तिथं वरती गरम आहे.
काय ते नदीला तिथे वरती बघा, तिथे कुंड आहे ना,
इथे नको, इथे इथे इथे.
मग ते
स्वरा इथं उभा राहा. स्वरा उठ.
तिथं गरम असेल जरा जरा.
काय आता ते नदीत हात घालतो.
ते उतरतंय ना खाली.
हा बरं, पाया पडू दे.
मग पडले तू.
राणी
आधी तिला नमस्कार करू दे.
नमस्कार नाही का?
सगळीकडे फिरली माझ्या आत्यांकडे जाऊन आली.
त्यांना जरासच दे काहीतरी.
हम्म.
जोड्या.
ठीक.
खाली
मला दे, मला कोण देणार?
शर्ट का काढलास पण आम्हाला बॉडी दाखवली की जरा जरा.
म्हणजे तुला कोणतरी हाक मारतंय का बाहेर?
किती धुकं केवढं आहे.
हम्म.
बघ किती ते.
शुभदा योग तुझा घडावा, तुझे कारणी माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश रघुवीर सम. तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. मन जाई माझे त्या त्या ठिकाणी, निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ज्या आणि तुझे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मंडळी, आत्ताच आलो आम्ही माझ्या मावशांकडून गणपतीच्या पाया पडून आणि इथे तुम्ही बघू शकता मम्मीने आणि काकीने हौसा भरून ठेवलाय.
घे घे.
इथे ह्या ताटामध्ये मम्मीने हौसा भरलाय, कारण तो हौसा माझ्या आजीचा आहे, जी सौभाग्यवती असताना स्वर्गवासी झाली होती आणि आमच्याकडे एक्स्ट्राचं सूप नव्हतं म्हणून मम्मीने त्याच्यामध्ये भरलाय हौसा. असा पानांमध्ये म्हणजे काय सुपामध्ये भोपळ्याची पानं आहेत ना ती की काकडीची, काकडीची पानं, त्याच्यावर विडे, मग ते सगळं ठेवून झाल्यानंतर ग देवासमोर हौसायचा, गणपतीसमोर, घरातल्या देवासमोर पण ना, आणि मग गौरीसमोर जाऊन हौसायचा.
काकडीची. हम्म.
त्याच्यानंतर घरातल्या आ
ते विडा ठेवायचा काढून त्याच्यावर. विडा काढून ठेवायचा त्यांच्यासाठी.
विडा काढून ठेवायचा. इथे मम्मीने गणपतीसाठी वगैरे ठेवलाय. कोण दुसरे पण आले होते काय,
नाही, काकीच आणि माझे आहेत ते.
त्यांच्यासमोर ठेवलाय. आणि घरामध्ये आज एक नवीन ॲडिशन झालंय, तुम्हाला दाखवते. आपल्याकडे हे आधी बर्फी होतं, हे आपलं बर्फी, आणि मावशीकडून हे एक नवीन पिल्लू आणलंय ज्याचं नाव आहे पिनू. आणि दुसरी पण एक मोठी मांजर आणली आहे, ती दाखवते या. ही आपली जागा आहे, घर तिच्यासाठी नवीन आहे आणि ते तसं कळतं सवरतं मांजर आहे. दुसरं जे पिनू आहे ना, तर ते अगदी छोटं बाळ आहे आपल्या या बर्फीसारखं. ह्या दोघींची मैत्री व्हायला थोडी वेळ लागेल, त्यांची दोघांची मैत्री झाली आहे. तर ह्याला थोडंसं अजून आम्हाला हात लावू देत नाही आहे, ती गुरगुरतीये, पण होईल, तिला पण सवय होईल एक दोन दिवसात. आणि मम्मी सांगतेय तो हौसा जो असतो तो सुवासिनी स्त्रिया एकमेकींना देऊ शकतात ज्यांचा हौसा झालाय ते. आणि जेव्हा पहिल्यांदा कुणाचा हौसा करायचा असतो तर तेव्हा गौरी काहीतरी पूर्वात यायला लागतात ना, गौरी पूर्वात याव्या लागतात. समजा जर एखाद्याच्या लग्नाला आज ह्या वर्षी लग्न झालंय पण गौरी ह्या वर्षी पूर्वात नाही आल्या तर मग हौसा नाही करायचा. मग ज्या वर्षी गौरी पूर्वा नक्षत्रात येतील तर त्या वर्षीच हौसा करायचा. तर ही एक सगळी अशी पद्धत परंपरा आहे आमच्या कोकणातली, आमच्या भागातली.
आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. मला माहिती आहे ह-, हवसण्याची जी एक प्रोसेस असते ती तुम्हाला व्हिडिओमधून नाही पाहता आली, पण गेल्या वर्षीचा याच व्हिडिओ म्हणजे गेल्या वर्षीच्या एका व्हिडिओमध्ये हवसण्याच्या मी, अ, ते सगळं दाखवलं आहे, तर त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की पाहून घ्या. आणि, अ, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझ्या गुरुदादाने बनवलेलं मखर कसं वाटलं ते सुद्धा सांगा. आपण भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.